नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील लोणावळा खंडाळा परिसरातील आयेशा व्हिला, आयेशा व्हिला या ठिकाणी बऱ्याचशा आमच्या चाहत्यांनी सांगितले की तुम्ही अमावस्याच्या रात्री 12 वाजता जाऊन या आयशा विलामध्ये बातमी बनवा, म्हणजे तुम्हाला भूत दिसल. छत्रपती शिवरायांनी गनिमी काव्यांनी लढाया वाघमारे या ठिकाणी उपस्थित. तर आयशा विला या ठिकाणी जर इथली दुरावस्था बघितली, बाजूला असणारे जे या ठिकाणी स्वच्छतागृह आहे, स्वच्छतागृहामध्ये साप आहेत, विंचू आहेत, बरेचसे वटवाघुळासारखे पक्षी या ठिकाणी बसलेले आहेत आणि हा आयशा विला मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. वरचे छत गळत आहे, ही इमारत धोकादायक झालेली आहे आणि या ठिकाणी येणारे यूट्यूबर जे आहेत या ठिकाणी भूताची कथा रंगवून इतरांमध्ये भीती निर्माण करत आहेत आणि बऱ्याचशा ठिकाणी या ठिकाणी आल्यानंतर जी एक नकारात्मक शक्ती असल्याबाबत बोललं जाते. तर या ठिकाणी सचिन वाळके आहेत. काय सांगायला, या किती एकूण यामध्ये रूम आहेत, कशी व्यवस्था आहे आणि आज काय परिस्थिती?
या ठिकाणी खाली आपण एंट्री केली का पहिला हॉल लागतो, त्यासमोर गेलं किचन लागतं, बाथरूम एक बाथरूम आहे. त्यानंतर वरती आपण शिड्या चढून आलो, वरच्या वरच्या फ्लोअरला की दोन, एक लेफ्ट अँड राईटला रूम आहे आणि एक समोर वॉशरूम आहे. आमचं लहानपण ह्या बंगल्यामध्ये खेळण्यामध्ये गेलेलं आहे, पण या ठिकाणी असा आजपर्यंत कधी अनुभव नाही का कधी भूताचा आवाज येतो, कधी येतो. पहिली प्रॉपर्टी जी होती ती शाबिराबाई फ्रान्सिस यांची होती. त्यांनी नंतर ती विकली गेली. विकल्यानंतर या ठिकाणी ते आले, बाहेरची मुंबईची लोकं आहेत, ती या ठिकाणी राहत होते आणि त्यांचा आणि माझा चांगला परिचय, म्हणजे माझाच नाही माझ्या फॅमिलीचा, आईचा माझ्या झालं, आजोबांचा झाला, त्यांचा चांगला फॅमिलीचा विषय होता. पण या ठिकाणी कधीच काय अशी काय घटना घडलेली नाही. फक्त या ठिकाणी फक्त रिअल बनवण्यासाठी लोक येतात आणि बोलतात की इथं भूत आहे. इथं भूतबीत काय नाही. आज आपण या ठिकाणी उभं आहे, तुम्हाला दिसलं का भूत?
नाही, भूत हे माणसाच्या मनामध्ये असतं. मनी बसे स्वप्नी दिसे, की माणसाच्या मनात भूत असन तर त्याच्या डोळ्यासमोर भूत नाचत असतं. अद्याप मी तर कधी काही भूत पाहिलं नाही, पण भूत पाहण्यासाठी आज अमावस्याच्या रात्री 12 वाजता या ठिकाणी उपस्थित राहिलोय. आणि आयशा नावाचं जे भूत आहे की या ठिकाणी अतिश्रीमंत कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबामध्ये पती पत्नीचा मृत्यू झाला, त्यानंतर त्यांची मुलगी जी होती आयशा, हिच्यावर अत्याचार करण्यात आले आणि तिचा खून केला, अशी ही कथा सांगितली जाते. याबद्दल काय सांगा?
नाही नाही, ह्याच्यात काही तथ्यच नाही आहे. ते जे आहेत अशरफ भाई म्हणून, ते आजही जिवंत आहेत. त्यांचा मुलगाही इथं या ठिकाणी येऊन जाऊन करत असतो. सगळे त्यांचे नातेवाईक या ठिकाणी येत जात असतात. आता ही प्रॉपर्टी झाली, बाजूचा जो हॉटेल आहे त्याच्या पुढची प्रॉपर्टी ती सगळी त्यांचीच आहे. पण या ठिकाणी अशी कुठलीच घटना घडलेली नाही. आणि कोणतरी सांगते त्या गाडीमध्ये कोणतरी बसतंय, बारीक मुलगी होती ती वाचली होती, कोणतरी रिअल बनवतंय, अशी पद्धत इथं काही घडलेलीच नाही.
AI सध्या जे आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक भूताटकीचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल करण्यात येत आहेत आणि यामधनं येणाऱ्या पिढीला भीती वाटत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, या पिढीला म्हणजे भूत मानला तर दगड, नाही तर भूत. पण ह्या ठिकाणी अशा काही घटना घडत नाही आहे. कारण ते अशरफ भाई जे जे ते आहेत ते माझे एकदम रिलेशनमध्ये आहेत. माझ्याकडे आजही त्यांचा नंबर आहे. त्यांच्याविषयी तुम्ही कधी बोलू शकता त्यांच्याबरोबर. वाटल्यास तुम्हाला त्यांचा नंबर देतो की तुमच्यावरती अशी कधी गावकऱ्यांनी कधी काय घटना केली का नाही केली हे तुम्हाला सांगू शकतील.
तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं हॉटेल शिवराज, मग हॉटेल शिवराज म्हणलं की खवय्यांसाठी एक पर्वणी आणि या हॉटेल शिवराजचे मालक अतुलजी वायकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही अतुलजी वायकर यांच्याकडनं जाणून घेणार आहे. यापूर्वी तुम्ही आला होतात, बऱ्याचशा चाहत्यांनी सांगितलं की तुम्ही अमावस्याच्या रात्री 12 वाजता जा म्हणजे भूत दिसल, याबद्दल काय सांगाल?
आम्ही गेल्या 8 दिवसापूर्वी या ठिकाणी आलो होतो की त्यावेळी संपूर्ण गाडीची बंगल्याची व्हिडिओ घेतली. त्यात बरेच असे कमेंट्स आले की तुम्ही आमुष्या रात्री जा की तुम्हाला कळेल की आता त्याचमुळं सरांना आज म्हणलं की आपण आज आमुषा आहे आणि आमुषा रात्री आम्ही ठीक इथं 12 वाजता आलेलो आहे आणि आता बंगल्यात गाडी बशी होतो. बंगल्यात इथं काही नाही, एक भूत एक अशी काल्पनिक इथल्या जे युट्यूबर असतील, रील स्टार असतील, त्यांनी एक काल्पनिक असं तयार करून केलं की या ठिकाणी भूत आहे, भूत आहे. आता आम्ही गेले अर्धा तास झाले या ठिकाणी, आम्हाला काही कुठं भूतही दिसलं नाही आणि काही कसली सावलीही दिसलं नाही. या फक्त काल्पनिक अशा अफवा पसरवलेल्या आहेत.
तर आता तुम्ही खाली जी रोल्स रॉयल्स कार जी आहे ही कोट्यवधी रुपयाची कार आहे, त्या कार पण पाहिलेली, तिथं काही तुम्हाला वेगळं वाटलं का?
नाही नाही, काल पाहिली कारमध्ये बसलो पण आम्ही, त्यात भूत वगैरे असं काही नाही आहे. एवढी भारी कारची आज किंमत ते 18 कोटी रुपये रोल्स रॉयल आपल्या पुणे जिल्ह्यात एकही नाही गाडी. त्या गाडीचे काल्पनिक आहे, गाडीत भूत एक हे ते गाडीचे लाईट चालू होते असं काहीही नाही आहे. आणि लोकांनी पण अफवेवरती काही भरोसा ठेवू नये.
तर भूताटकी ही माणसाच्या मनामध्ये असते. आता हे इतका सुंदर विला आहे, आयशा विला. यूट्यूबर्सनी स्वतःचे व्ह्यू वाढवण्यासाठी जे भूताटकीचे व्हिडिओ बनवून समाजामध्ये जे काही भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे, ही अशी सुंदर अशी आयशा विला ही वास्तू आहे. या वास्तूमध्ये कुणी लक्ष न दिल्यामुळे इथल्या वस्तू पूर्णतः खराब झालेले आहेत. जे आरसे आहेत ते तुटलेले आहेत आणि त्यामध्ये ते आरशाचे काच चमकत आहेत. काही जणांना इथं येताच त्यांच्या चेहऱ्यामध्ये हावभाव बदलत आहेत, पण प्रत्यक्षात तसं पाहिलं तर भूत नावाची कुठलीही वस्तू या ठिकाणी दिसत नाही. अनेक ठिकाणी हे दरवाजे उघडलेले आहेत, इकडं तिकडं खाली खिळे असलेल्या फळ्या वगैरे आहेत. प्रत्येक ठिकाणी आम्ही या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि इथं काहीच दिसत नाही. इथं परिसरात राहणारे जे नागरिक आहेत, आता या ठिकाणी हा बेड आहे, गेले अनेक वर्षे कधीपासून दुरावस्था झालेली आहे?
एक 7 वर्ष झाली या ठिकाणी दुरावस्था झालेली आहे. त्यांचं काही लक्ष नाही या प्रॉपर्टीकडं. फक्त लोक येतात, भूत आहे भूत आहे असं करतात, पण इथं काय परिस्थिती तशी नाही.
बरं, आता या ठिकाणी काही जणांनी या वास्तूमध्ये जेवण केलेले आहे. हॉटेल शिवराजचे मालक अतुल खंडूजी वायकर या ठिकाणी आले आणि त्यांनी इथं तंदूर खाल्लेली आहे, तरी त्यांना काही अनुभव नाही नेमकं.
हा, मग बघा ना, याच्यावरून अनुभव घेतला पाहिजे बाकीच्यांनी. जे रिअल बनवतात त्यांना एक जरा थोडंसं चेक भेटला पाहिजे ना, का तुम्ही कुठेही येता, काही बनवता. एकाने तर व्हिडिओ टाकली का गावातल्या लोकांनी, खंडाळा गावातल्या लोकांनी यांना मारलं, म्हणजे गावातल्या लोकांची तुम्ही बदनामी करताय. गावातले प्रतिष्ठित नागरिक आहेत, नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, यांना तर विचारलं पाहिजे का या ठिकाणी ही सत्य घटना घडली का?
बरं, मुळामध्ये पती पत्नी आणि आयशा हिच्यावर अत्याचार करून मारण्यात आलं, हे खरं आहे का?
नाही नाही, ह्याच्यात काय नाही. मी तुम्हाला काय बोललो मगाशी की तुम्हाला मी त्या जे ओनर आहेत इथले अशरफभाई यांचा नंबर देतो, ते तुम्हाला सांगतील ना खरंच का काय झालं का इथं. इथं नुसतं बोलायचं, रिअल बनवायचं हे काम इथं होता कामा नये. अशी संबंधित पोलिसांनी पण त्याची दक्षता घेतली पाहिजे, बाकीच्या मीडियावाल्यांनी पण दक्षता घेतली पाहिजे का याला आपण किती व्हायरल करायचं.
स्वतः या ठिकाणी सचिन वाळके आहेत आणि इथं जे असणारी जी परिस्थिती आहे की या वास्तूमध्ये मानवी वावर नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इंचू आहेत, साप आहेत, उंदीर आहेत, त्यामुळे चिवचिवाट असा आवाज येतो, चिवचिव चिवचिव. काही जणांना वाटतं की हा जो येणारा चिरचिर चिवचिव आवाज आहे हा आवाज आयशाचा तर नसेल, असे अनेक जणांना भास होत आहेत. आम्ही प्रत्येक खोलीमध्ये जाऊन आलोय, पण यामध्ये आम्हाला कुठं भूत दिसलं नाही ना आयशा दिसली नाही.
हा, काय नाव तुमचं आणि काय सांगा?
माझं नाव ओमकार खराडे. आज आता मी गेले 30, आता माझं वय 30 आहे, 30 वर्ष, पण त्यामधले आपण 10 वर्ष जरी सोडले तरी 20 वर्षापासून आम्ही बघतोय. 20 वर्षापासून आम्हाला ज्या गोष्टी कळतात ते आम्ही यांच्या घरामध्ये लहानपणापासून या बंगल्यामध्ये आम्ही खेळलोय, लहानाचं मोठं झालो. इथून येता जाताना आमचा मेन लोणावळ्याला जाण्याचा रस्ता आहे. अशी कुठलीच गोष्ट नाही. एक वर्षापूर्वी आम्ही इथं येऊन गेलो, सेम अमावस्येच्या रात्रीच येऊन गेलो, तरी आम्हाला त्याच्यामधनं काही तथ्य झालं नाही, काय नाही. फक्त यूट्यूबवर त्यांचे व्ह्यू वाढवण्यासाठी जे प्रयत्न करतात ते अतिशय एकदम चुकीचा प्रयत्न आहे की गाडी ऑटोमॅटिक बाहेर जाती, ऑटोमॅटिक आतमध्ये येते. समोर एक ICC learning centre, आपलं लर्निंग सेंटर आहे, तिथं CCTV आहे. त्या CCTVमध्ये तर दिसेल की गाडी बाहेर जाते का आतमध्ये येते. यूट्यूबर फक्त त्यांचे व्ह्यू वाढवण्यासाठी, रील बनवण्यासाठी, प्रसिद्धी करण्यासाठी हे उद्योग करतात. आणि ही जी दुरावस्था झाली आहे, मी सगळे आरोप हे यूट्यूबर वाल्यांवरती सोडतो, कारण की ते इथे येतात, दुरावस्था करतात, धिंगाणा करतात, तेव्हा त्यांना भूत नाही दिसत. आणि मग अशा टायमाला तुम्हाला व्ह्यू वाढवण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल ते अतिशय चुकीचं आहे. आणि मी एकाच्या ह्याच्यावरती कमेंट पण केली, वाटलं तुम्ही तुम्हाला तो स्क्रीनशॉट पण पाठवन, त्याच्यावरती आमच्या खंडाळ्याच्या नागरिकांनी उत्स्फूर्त मला प्रतिसाद दिलाय त्या गोष्टीचा की बरोबर आहे, आम्ही इथं राहतोय, लहानाचं मोठं झालोय, पण याच्यामध्ये काही तथ्य नाही. सर बरं आलं तुम्ही पण अमावस्येला आले रात्री, आम्ही तर येऊनच गेलो याच्या पहिले, पण अमावस्येला आल्यामुळं तुम्हाला पण कळलं, तुमच्या व्ह्युअरला पण कळलं आणि पूर्ण मावळ तालुक्याला पण कळलं की म्हणजे काय तथ्य आणि काय आहे ते.
MAVAL 24 तासनी याच्या अगोदर पण व्हिडिओ टाकला होता, त्यावेळेस आम्हाला सांगितलं अमावस्येच्या रात्री 12 वाजता तुम्ही इथं या, म्हणजे आयशाचं भूत आहे. तर आता आम्ही आलोय, तुम्हाला काही दिसलं का?
नाही, आम्हाला तर गेल्या 20 वर्षापासून सर काहीच दिसत नाहीये.
मला तर काही दिसलं नाही.
आता बरं झालं तुम्ही पण आले, तुम्हाला पण कळेल आणि आपल्या व्ह्युअर्सला पण कळेल पूर्ण मावळ तालुक्यामध्ये, कारण की हा चॅनल खूप प्रसिद्ध आहे मावळ तालुक्यामध्ये. आम्ही तुमची पहिली पण व्हिडिओ बघितली, सगळं बघितलं, त्याच्यावरती माझी कमेंट पण असेल. त्याच्यावरनं या गोष्टीत काही तथ्य नाही. यूट्यूबरनी फक्त आणि फक्त त्यांचे व्ह्यू वाढवण्यासाठी हे प्रयत्न केलेले आहेत, दुसरं काही नाही.
तर या ठिकाणी अनेक परिसरातले नागरिक या ठिकाणी येतात. इथल्या भिंती कळकटलेल्या आहे, शेवाळ वाढलेला आहे आणि हा बंगला धोकादायक झालेला आहे. जे काही येणारे यूट्यूबर्स आहेत, स्वतःचा व्ह्यू वाढवण्यासाठी ज्या काही गोष्टी या ठिकाणी केल्या जातात, तर नगर परिषदेच्या वतीनं या आयशा विलाला बंद केलं पाहिजे. अचानक जर या ठिकाणी हा विला पडला, कोसळला तर यामध्ये नागरिकाचा जीव जाऊ शकतो. स्थानिक नागरिकांच्या आम्ही प्रतिक्रिया घेतल्या, त्यामधनं आम्हाला आयशा विलामध्ये आता या ठिकाणी आरसा आहे, हा अर्धा फोडलेला आहे, बरंचसं प्लास्टर निघालेलं आहे आणि या ठिकाणी लाकडं पडलेली असल्यामुळं त्या लाकडामध्ये खिळे आहेत आणि ती खिळे पायात घुसू शकतात. हे आयशा विलाचे असणारे टॉयलेट बाथरूम आहेत.
आणि पाठी समोर किचन आहे आणि या परिसरामध्ये जे काही बऱ्याचशा भिंती ह्या फुगलेल्या आहेत आणि जे काही पिलर वगैरे आहेत, पिलर पण या ठिकाणी धोकादायक झालेले आहेत. जुनं बांधकाम आहे आणि साधारण ही कधीची इमारत आहे, कधी काय साल?
ही इमारत कमीत कमी माझ्या अंदाजे तर माझा जन्म होण्याच्या अगोदरची असेल, 80-85ची असेल. त्या टायमाला फ्रान्सिस जे होते त्यांनी ही घेतली होती. इथं न्यूताज म्हणून हॉटेल होतं, एकदम फेमस असं पारसीचं हॉटेल होतं. त्या टायमाची प्रॉपर्टी आहे. त्यानंतर त्यांनी दुसऱ्यांना विकली. विकल्यानंतर त्यांनी ते परत त्यांचं काय काय झालं, परत तिसऱ्याला विकली. मग ते अशरफबाई जे आहे त्यांनी घेतली. मग त्यांचं काय याच्याकडं जरा दुर्लक्ष झालं. दुर्लक्ष झाल्यानंतर ही प्रॉपर्टी अशी पडून राहील. मग त्याच्यानंतर लोकांनी सांगितलं की इथं असं झालं, खंडाळ्याच्या लोकांनी मारलं, हे केलं ते केलं. अशा रिअल इथं बनवलं जातं, पण अशा रिअलला कुठेतरी आळा बसला पाहिजे.
तर लोणावळा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अशोक साबळे यांनी या वास्तूला संरक्षण दिलं पाहिजे आणि या ठिकाणची असणारी ही आयशा विला, या आयशा विलामध्ये बिंदास्त रात्री 12 वाजता पण स्थानिक नागरिक या ठिकाणी येत असतात. आयशा विलाच्या बाजूला न्यू ताज.
हो, गाडी उघडतोय, काय करणार आहे?
हा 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 आता ही गाडी बाहेर येते असं सांगण्यात येतंय, पण गाडीची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे, गाडी चालूही शकत नाही.
गाडी येते का बाहेर? कुठे येते का बाहेर? ठिकाणी कोणी नाही.
आता इथं काय आहे, कधी कधी लहान मुलं या गाडीमध्ये दाखवतात की भूत आहे, पण इथं काही गाडीची दुरावस्था झालेली, गाडी चालू पण होऊ शकत नाही. पण युट्यूबरनी AI वापरून ही गाडी बाहेर जाती, ही गाडी आतमध्ये येते.
दरवाजा उघडू शकत.
आता साधारण गाडी ही किती वर्ष झालं एका ठिकाणी आहे?
ही गाडी या ठिकाणी कमीत कमी मला वाटतं 10 ते 12 वर्षाला अशीच आहे. या
12 वर्ष गाडी इथं असल्यामुळं गाडीचा पत्रा गंजून गेलेला आहे. मावळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो, पावसामुळे या गाडीची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली, वरचे हे पत्रे फोडल्यामुळं गाडीचं नुकसान झालेलं आहे. मावळात मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळं मावळ तालुक्यामध्ये किल्ले आहेत, धरणं आहेत, नद्या आहेत, सह्याद्रीची डोंगर रांग आहे आणि अशा ह्या पर्यटक असलेल्या मावळमध्ये अनेक पर्यटक येत असतात. तर आयशा विला अमावस्याची रात्र 12 वाजता MAVAL 24 तासनी पुन्हा एकदा आयशा विलाला भेट दिली आणि या ठिकाणी वास्तव मांडण्याचा प्रयत्न केला. परिसरातील नागरिकांनी या ठिकाणच्या असणाऱ्या कथा सांगितलेल्या यूट्यूबरच्या कथांना खोटं ठरवण्यात आलेलं आहे आणि रात्री 12 वाजलेले असतानाही नागरिक या बंगल्यामध्ये येऊन पाहत आहेत. हॉटेल शिवराजचे मालक अतुलजी वायकर यांनी या ठिकाणी चिकन तंदूर आणली होती, ती या गाडीपाशी थांबून खाल्लेली आहे. खरंच भूत आहे का याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं होतं, पण भूत हे तुमच्या मनामध्ये असतं. आणि बाजूला जे न्यू ताज हॉटेल आहे आणि हॉटेलचा पण या ठिकाणी हॉटेल एकेकाळी खूप छान चालत होतं, पण हॉटेलमध्ये आता ही दुरावस्था झालेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गाळ साठलेला आहे. हे आयशा विलाचीच प्रॉपर्टी आहे. काचा फोडलेले आहेत पर्यटकांनी. हे हॉटेलच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आता आरशामधनं प्रतिबिंब दिसतात. असं वाटतं की खरंच भूतच आहे का काय, आपलं चित्र आपल्याला भेडवतंय अशी परिस्थिती या ठिकाणी दिसते. तर हे हॉटेल बंद पडलं केवळ अफवांमुळं. बाजूला द्रुतगती मुंबई पुणे महामार्ग जातोय. हे आता या ठिकाणी ऑफिस आहे, याच्यावर हॉटेल आहे. हे ऑफिसची दुरावस्था, कम्प्युटर, फ्रीज, AC सर्व जाग्यावर आहे या ठिकाणी, पण भूत काही दिसत नाहीये. तर आता काचा आहेत, पायाला लागू शकतात, त्यामुळं आयशा विला आणि भूताटकी जरा जपून या, कारण काचा भरपूर आहेत. हा सुंदर असा आयशा विला धुळीने माखलेला आहे. या ठिकाणी ह्या अशा रूम वगैरे आहेत, तिकडे डेपी आहे. तर हे आयशा विलाचीच प्रॉपर्टी असलेले न्यू ताज हॉटेल आहे. केवळ अफवामुळे हे बंद पडलेलं आहे. मीटर चालू आहे.
आता अशरफ भाई आहेत आपल्याबरोबर, मालक.
हा, तर अशरफ भाई जे आहेत स्वतः मालक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. तर अशरफ भाई या ठिकाणी काय सांगाल? अशरफ भाई, या ठिकाणी जे आयशा विलामध्ये जे भूत असल्याचं सांगितलं जातंय त्याबद्दल काय सांगाल?
सब फेक है, सब फेक है. मैं क्या कोविड के बाद या बॉम्बे से आ नहीं रहा हूँ, मैं एक्चुअली चले गया था दुबई, अभी 5 साल वहीं था.
हाँ
अभी क्या मेरे बच्चे लोग भी सब उधर ही सेटल हो गए, कोई आने के लिए तैयार नहीं है इधर.
हाँ,
हाँ, समझे ना भाई, वो सब चक्कर में ये सब अननेसेसरी सब फालतू सब बदनाम कर रहे हैं लोग.
हाँ.
वो क्या कि मैं ना बल्कि क्राइम मैंने कहना साइबर क्राइम में कंप्लेंट भी दिया है.
हाँ.
अभी ये क्या बात, गणपति के बाद सबको एक एक को लोग उठाएंगे साइबर क्राइम वाले.
अच्छा.
आज जो गलत लिखा है वो लोग को सब कोई सारा सब फेक लिखता है. मैं है ना मतलब क्रिश्चियन प्रॉपर्टी, मैं हूँ मोहम्मदन, मेरी चीज है. आयशा मेरी मॉम के नाम पे मैंने रखा था बंगला.
हाँ.
पूरा कंपनी के नाम पे मेरा Ayesha farm and motors private limited के नाम पे पूरी कंपनी है मेरी.
हाँ.
उसको लिमिटेड कंसर्न को लोग ऐसा फेक कर रहे हैं, सब गलत बात है उसको.
अच्छा, अशरफ भाई इनसे हमारी बात हो गई. या ठिकाणी आयशा विलाचा हा रूम आहे.
रूम पण अख्खे आहे तसे रूम आहेत.
तर आताच या आयशा विलाचे मालक जे आहेत त्यांच्याशी आम्ही मोबाईलवर संपर्क साधला.
रूम दाखवा, रूम आहे तसे उघडे आहे.
तर आयशा विलाच्या ह्या रूम आहेत. तर आम्ही म्हणजे आमच्या चाहत्यांनी म्हणायला नको की आयशा विलाच्या परिसरात असणारा हॉटेल जे आहे या ठिकाणी हे ह्या रूम आहेत. जशाला तशा ह्या रूम आहेत, पण इथं कुणी येत नसल्यामुळं फॅन वाकडे केलेले आहेत, एसी तोडलेला आहे आणि या ठिकाणी गादी आहे.
एसी बीसी सगळं.
केवळ आयशा नावाचं भूत असल्याच्या अफवेमुळं या ठिकाणी काय सांगाल, इथं रेडी रूम आहे, काय सांगाल?
आत्ताच आसरबाई यांना कॉल केला होता की त्यावेळी ते कॉलवरती बोलले फक्त अफवेमुळं ते आयशा हे त्यांच्या मुलीचं नाव आहे, आईचं नाव आहे आणि आयशा रिसॉर्ट, आयशा हॉटेल असे बरेच त्यांच्या आयशा नावाने फर्म आहेत की ह्या फक्त यूट्यूबर आणि रील स्टार यांनी फक्त व्ह्यू वाढवण्यासाठी आणि त्यांच्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी फक्त आयशा विला ह्या नावाचे गैरवापर करून आज त्यांचं हे एवढं मोठं हॉटेल, AC hotel लोणावळ्यामध्ये या हॉटेलची आज किंमत जर पाहिली म्हटलं ते करोडो रुपयामध्ये किंमत आहे आणि एखाद्या हॉटेलवाल्याचं एवढं मोठं नुकसान हे फक्त यूट्यूबर असतील यांचे फक्त सबस्क्रायबर आणि व्ह्यू वाढवण्यासाठी हे चुकीचं आहे. जेणेकरून यावरही आता सायबर क्राईम लोणावळा शहर पोलीस यांनी पण कारवाई केली पाहिजे.
छत्रपती शिवरायांनी ज्या लढाया केल्या त्या अमावस्येच्या रात्री केल्या आणि त्याच छत्रपती शिवरायांचे मावळे आणि या ठिकाणी अतुल खंडूजी वायकर उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणची पाहणी केल्यानंतर प्रथम या ठिकाणी आल्यानंतर नकारात्मकता दिसते, कारण इथं कोणी माणूस राहत नाही आणि अचानक की माणसाच्या मनामध्येच भूत आहे. आणि आयशा विलामध्ये इथली परिस्थिती आम्ही पाहिल्यानंतर तर इथं भूत वगैरे नाही, पण माणसाच्या मनातच भूत आहे. आता ह्या प्रत्येक रूम आहेत, एक नंबर जबरदस्त रूम आहेत. या रूममध्ये जर आपण पाहिलं तर या कोणी वापर न करत असल्यामुळं धूळ खात पडलेले आहेत.
इथं तोडफोड करण्यात आलेली आहे, काच फोडण्यात आलेले आहेत आणि खरंच भूत मला तर कुठं काही दिसलं नाही. भूत म्हणतात ते माणसामध्येच आहे आणि या आयशा विलाला विनाकारण बदनाम करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे आयशा विला हॉटेल जे आहे, या हॉटेल आयशा विलाच्या बाजूला असल्यामुळं भूत असल्याचं बोललं जाते. तर या वास्तूमध्ये प्रथम अतुल वायकर एंट्री करत आहेत की खरंच कुठं भूत आहे, पण माणसाच्या रूपाने आता समोर असणारा काच, असं वाटतं की इथं खरंच भूत आहे, असं भस्काना अंगावर येईन वाटतं भूत, पण काय भूत काय अंगावर येत नाही. कोण आहे रे? अयो, हे असं मांजर तिथं होतं, पण वाटायला लागलं भूतच आहे. पण असो, आपली पिढी छत्रपती शिवरायांच्या विचाराची घडवायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार ह्या युवा पिढीवर जाण्यासाठी एकदम छत्रपती शिवाजी राजांसारखे मावळे आपले घडले पाहिजे, यासाठी अंधश्रद्धा मुक्त झाले पाहिजे. या ठिकाणी लाईट जळत आहे. तर या ठिकाणी महेश धमाले आहेत. काय सांगाल महेशजी, तुम्ही अमावस्याच्या रात्री इकडे आलात, भूताटकीची तुम्हाला फार भीती वाटते, पण आयशा विलामध्ये काय भूत दिसलं का?
नाही, आता आमचे मित्र अतुल वायकर यांनी आम्हाला सांगितलं की रात्री असं जाऊन यायचे म्हणून. अंधश्रद्धा आपल्याला ह्याच्यावर हे करण्यासाठी आम्ही इकडं 12 वाजता आमावस्येच्या रात्री इकडं आलेलो आहे.
काय तुम्हाला भूत दिसलं का?
नाही नाही, भूत वगैरे काही नाही दिसलं आम्हाला.
मोकार युट्यूबरने स्वतःचे व्ह्यू वाढवण्यासाठी समाजामध्ये अंधश्रद्धा पसरवली, त्याबद्दल काय वाटतंय?
नाही, असं नाही केलं पाहिजे. एवढं मोठं हॉटेल आज, एवढी मोठी प्रॉपर्टी आज पडू नये, असं हॉटेल मालकावर असं नुकसान नाही आलं पाहिजे.
तर आयशा विला MAVAL 24 तासच्या फॉलोअर्सने आम्हाला जेव्हा सांगितले की अमावस्याच्या रात्री तुम्ही जावा आणि खरंच तुमच्या दम असेल तर तुम्ही जावा, आमच्या दम आहे हा आमच्या फॉलोअर्सला कळला असेल की इथल्या आयशा विलाच्या प्रत्येक रूममध्ये जाऊन आम्ही या ठिकाणची परिस्थिती दाखवलेली आहे. आयशा विला या ठिकाणचं असणारं न्यू ताज हॉटेल इथल्या रूमा आज पण सुस्थितीत आहेत. केवळ मानवी वावर नसल्यामुळं आज ह्या रूमाची दुरावस्था झालेली आहे. तर इथं स्टॉप होतोय. यानंतर आयशा विला. प्रथमतः हृदयाचे ठोके वाढले होते, पण प्रत्यक्षात मनाची तयारी केली आणि आयशा विलामध्ये आम्ही प्रवेश केला. बरीचशी इथली दुरावस्था बघून माणसाला टेन्शन येतं, पण नंतर इथली परिस्थिती पाहिली. अमावस्येच्या रात्री 12 वाजता MAVAL 24 तासने आयशा विलाची ही परिस्थिती दाखवलेली आहे. भूत हे माणसाच्या मनात असतं, भूत हे
सेंट्रल बँक होती पहिली.
हा या ठिकाणी सेंटर बँक होती, बँक आणि याच्या पलीकडे एक घर निर्मनुष्य झालेलं आहे. केवळ ह्या भूताटकीच्या कथामुळे परिसरामध्ये मनुष्य राहत नाहीत, कारण माणूस हा सर्वात भित्रा प्राणी आहे. मनी बसे स्वप्नी दिसे, भूत हे मनातच असतात. चला, MAVAL 24 तासच्या वतीनं स्वतः या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो आणि आयशा विला या ठिकाणची ही जी भूताटकी आहे ह्या केवळ गप्पा आहेत. भूत हे माणसाच्या मनात असतं, भूत प्रत्यक्षात नसतं. तर या ठिकाणी आम्ही सर्व परिस्थिती दाखवलेली आहे. आमच्या व्ह्युअर्सचं मी मनापासून स्वागत करतो. आमचा MAVAL 24 तास फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक द्या आणि तुमच्या या सर्वांच्या या सपोर्टमुळं MAVAL 24 तास उंचीवर पोहोचलेला आहे. प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
तुमची काय चेंज राहील?